नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, ठाणे, तिसरे कवी संमेलन 2025च्या निमित्ताने आयोजित जाणता राजा व्हिडिओ काव्य सादरीकरण स्पर्धा 2025साठी मी श्री प्रफुल अनंत साने, डोंबिवली येथून सहभाग घेत आहे. विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासावर आधारित कविता. शीर्षक आहे निश्चयाचा महामेरू. निश्चयाचा महामेरू. जिजाऊंना पुत्र झाला राजे शिवाजी भोसले. जिजाऊंना पुत्र झाला राजे शिवाजी भोसले. सह्याद्रीच्या कुशीमध्ये त्यांनी स्वराज्य स्थापले. तलवार स्वीकारली भेट भवानी मातेची. तलवार स्वीकारली भेट भवानी मातेची. नीतिवंत न्यायदानी चिंता सदा रयतेची. मुघल निजामास शह दिला, अफजलचा कोथळा काढला, शाहिस्तेखानाची बोटे छाटली, दिलेरखानाशी लढा दिला. सशस्त्र आरमार उभे केले, सुरतेवर आक्रमण करण्यात आले. भवानीचे आशीर्वाद राजेंना, हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. अष्टप्रधान नेमले, स्वराज्याचे वाली आले. अष्टप्रधान नेमले, स्वराज्याचे वाली आले. हिंदू धर्म रक्षणास राजे छत्रपती झाले. हिंदू धर्म रक्षणास राजे छत्रपती झाले. माता भगिनींचा वाली, मराठ्यांचे हित पाही. राजे जाणते शिवबा ऐसे पुन्हा होणे नाही. राजे जाणते शिवबा ऐसे पुन्हा होणे नाही. निश्चयाचा महामेरू ध्यास मनी स्वराज्याचा. निश्चयाचा महामेरू ध्यास मनी स्वराज्याचा, प्रजाहित दक्ष राजे करू मुजरा मानाचा. प्रजाहित दक्ष राजे करू मुजरा मानाचा, करू मुजरा मानाचा, करू मुजरा मानाचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.